जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
दादांच्या समोर आलेले आहेत आणि त्याच्यामुळे एक गोष्ट होईल की वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळेल की खऱ्या किती समस्या आहेत, लोकांना काय काय यातना भोगायला लागत आहेत. आज इतक्या सहजपणे कमिशनर, कलेक्टर लोकांना भेटत आहेत आणि तिथल्या तिथं आदेश होत आहेत. त्याच्यामुळं हे अजितदादांनी जे जनसंवाद चालू केलेला आहे याचं यश मानावं लागेल. अनेक सामान्य नागरिक या आपल्याला पाहायला मिळत आहेत. 5000 पेक्षा जास्ती तक्रारी लोकांनी नोंदवलेल्या आहेत. त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात हा जनसंवाद होणार आहे आणि त्याची
वाढ झालेली आहे. 4 वर्ष ते 5 वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यामुळे पुणे महानगरपालिकामध्ये देखील महानगरपालिकेच्या रिलेटेड भरपूर तक्रारी वाढल्या. काय
खरं तर ही जनसंवाद जे दादांनी आज आयोजित केलेलं आहे त्याबद्दल दादा आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. हे व्यक्त करत असताना दादा म्हणजे काम आणि काम म्हणजे दादा, दादा म्हणजे विकास आणि विकास म्हणजे दादा, हे लोकांना समीकरण माहिती आहे. जर काम करून घ्यायचं असेल तर अजितदादांशिवाय पर्याय नाही. हे जनते.
नागरिकांच्या 5000 पेक्षा जास्त तक्रारी आल्या.
प्रतिसाद खूप चांगला आहे. त्याचं एकमेव म्हणजे कारण म्हणजे काम करणारा माणूस ही त्यांची जी प्रतिमा तयार झालेली आहे त्यांच्या कामातनं गेल्या 25-30 वर्षातनं, त्यामुळं हा सर्वसामान्य लोक जमलेत. त्याला दुसरं कारण असं पण आहे की गेल्या 4 वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधी नाही आहेत, त्याच्यामुळं खरं तर हा तक्रारींचा पाऊस वाढलेला आहे. बहुतांशी तक्रारी ह्या खरं तर छोट्याच प्रमाणातल्या आहेत, महापालिकेच्या कनिष्ठ दर्जाच्या आहेत, परंतु लोकप्रतिनिधी नाही. प्रशासकांनी कान नाक डोळे बंद करून बसलेले आहेत, त्यांना सामान्य माणसाची तक्रार ऐकायचीच नाहीये, म्हणून हा सामान्य माणूस आज परत दादांच्या समक्ष आलेला आहे.
जागीच
आहोत आणि आम्हाला खूप कचरा आणि डास यांचा खूप प्रादुर्भाव होतोय, दुर्गंधी आहे आणि आमच्या कॅनलच्यामुळे आमच्याकडे खूप लोक येऊन असे होत आहेत आणि तुमचे आमचे मुलगा आणि सून सुद्धा आम्हाला दूर राहायला गेले.
एकच आहे ना. तर या जनसंवाद याच्यामध्ये आपण बघणार आहोत बरेच लोक या ठिकाणी, ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी आहेत. काय आपली समस्या आहे आपण या ठिकाणी आले?
आपल्या शेतीच्या आणि ससननगरमधील ड्रेनेज लाईनच्या समस्या आहेत. त्या आमदारांना वगैरे नगरपालिकेला पत्र दिलं तरी त्याची कोणी दखल घेत नाही, निधी नाही म्हणून सांगतायत. त्यामुळं अजितदादांना भेटणं हा मी विचार केला आणि अजितदादांची भेट घेऊ इच्छितो.
पण तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्हाला लाईनवर आणि शिवसैनिक आहात, तुम्ही लाईनीत थांबून आज नागरिकांच्या
हो, मी नागरिकांच्या समस्या.
बरं का, त्यांनी जी विशेष भूमी संपादन अधिकाऱ्यांनी जी जमीन संपादित केली जी जमीन संपादित केली तिथं रस्ता न करता सर्वे नंबर 41मध्ये संपादित केलेली आहे, त्याचे उतारे सातबारा इफेक्ट आहे, ते न करता आमच्या सर्वे नंबर 40मधून त्यांनी जबरदस्तीने पोलीस प्रशासनाच्या अखत्यारीत रात्री 12 वाजता मार्किंग केलं. भविष्यात संकट म्हणजे आम्ही याच्यावर कारवाई करू. हे काय बिल्डरला वाचवण्यासाठी पैसे आता ते बोलू नये त्याच्या
हां, नाही नाही बोला. किती वर्ष झाले हे समस्या आहे?
1993 पासूनच आहे आमचं.
नाही, समस्या त्रास कधीपासून?
93 त्रास काही नाही, पण आता ते हे करतात ना भूसंपादन. हा बरं बरं असं नाही ना, त्यांचं पत्र आहे ना, एकच मिनिट.
मार्किंग
कधी 4-4 दिवस 5-5 दिवस पाणी येत नाही. नमस्ते, 4-4 5-5 दिवस पाणी येत नाही. आणि मग बेकराई नगर, इथं फुरसुंगी बेकराई नगर ही
कुठला विभाग? का आपण तक्रार केली होती का खाली?
नाही, तसेच तक्रार तर रोजच असते किंवा ज्या ज्या वेळेस पाणी सुटत नाही किंवा महिन्यातून 3 आठवड्याबरोबर सुटते, एक आठवडा बरोबर सुटत नाही, तर काहीतरी कारण सांगतात, पाईपलाईन तुटली किंवा इथं रजेवर गेलाय पाणी सोडणारा, अशा तक्रारी सांगतात.
कोण आहे?
तर ते नाही व्हायला पाहिजे, बाकी काही नाही. दादांचं हेच सांगायचं होतं दादांना. आणि रस्ताही नाही आता ते.
साहेब काय सांगा?
टोकन आलेत ना आपल्याकडं, दोन दोन टोकन आलेत.
आले.
नाही, रजिस्टर नसलेली लोकही जरा येत आहेत, पण अजून टोकन घेऊन आले, टोकन घेऊन इथं आलेले नाही.
काय काय तक्रारी आहेत नागरिकांच्या?
नागरिकांच्या तक्रारी म्हणजे कुणाचा सिंगल करायचा टॅक्स किंवा कुणाचं बिल जास्त आलंय, अशा तक्रारी आहेत.
जास्त बिल आलेलं ते जास्त तक्रारी आहेत.
किती वर्ष झाले साहेब तुम्ही इकडे येता?
मी आज मी यांच्याशी पहिल्यांदाच बोलतोय, पण they are very nice, they are trying to help me. मी एक रिटायर्ड आर्मी ऑफिसर आहे, कर्नल पुलगावकर. तर माझं क्लिनिक आहे, त्या क्लिनिकचं बिल आलेलं आहे, एक्स्ट्रा बिल आलं आहे 6 लाख रुपये काहीतरी, म्हणून मी यांच्याकडे रिक्वेस्ट करून आलो आहे. So they are very helpful, they are help.
आता त्याला झालं 2-3 वर्षे खूप. आणि आपल्या रोडमध्ये पण घाण आहे, चेंबर तुंबते ती आणि त्याचं घाण वर येते ती आणि प्याच पाण्यामध्ये घाण येते.
तक्रार केलती तुम्ही?
नाही नाही म्हणून आलेलं केलं तर पण कुणी मान्य नाही झालं. मान्य झाले म्हणून आता आम्ही इथं मेन आलेले आहे, म्हणून खूप त्रास.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.